श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. काय मग लॉकडाऊन चालू आहे, वाढलाय आणि आता काय करायचं हा विषय तुमच्या मनात असेलच. या विषयावरती चिंतन तर आपलं होतच आहे, अनेक गोष्टी आपण आपलं मनोरंजन करून घेतोय आपण, पण त्याही पलीकडे लॉकडाऊन असताना काय करायचं, लॉकडाऊन झाल्यानंतर काय करायचं, आपल्या व्यवसायाचं काय करायचं, आरोग्याचं काय करायचं, नोकरीचं काय करायचं, मुलांचं काय करायचं, मुलांना काय गोष्टी आता नवीन शिकवल्या पाहिजेत, इथपासून अनेक प्रश्नांची शृंखला आपल्या मनात सुरू झालेली असेल आणि त्याच्यावरती उत्तर घेण्यासाठी आज आपण एक खास पाहुणे आमंत्रित केलेले आहेत, डॉक्टर अमोल अन्नदाते. निष्णात डॉक्टर म्हणून त्यांची ओळख आहेच आहे, पण ते आपल्याला भेटतात एक उत्तम लेखक म्हणून, प्रभावी वक्ते म्हणून. डॉक्टर अमोल
नमस्कार संतोष.
नमस्कार, आपलं स्वागत आहे स्टोरीटेल कट्ट्यावरती.
धन्यवाद.
समाजहितासाठी नेहमी तळमळीने ते काम करत असतात. त्यांची ओळख फक्त डॉक्टर, लेखक एवढीच नव्हे, आजची त्यांची ओळख एक करोना वॉरियर म्हणून सुद्धा आहे. त्यामुळे सगळ्यात आधी डॉक्टर तुम्हाला तुमच्या आजवरच्या कामगिरीसाठी सॅल्यूट, करोना वॉरियर म्हणून तुम्ही जे करत आहात, कारण आम्ही सगळेजण तुम्ही आहात म्हणून आम्ही खरं तर सुखी आहोत, घरात राहून आम्ही काम करतोय, पण तुम्ही फ्रंटवरती लढताय.
धन्यवाद संतोष. खरं तर हा आमच्या कर्तव्याचाच एक भाग आहे बरं का. आणि जसं संतोष, तू पत्रकारिता अनेक वर्ष करतोयस, आताही तू वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम करतोय, जसं तुझं एक कर्तव्य आहे तसंच मी माझं एक कर्तव्य मानतो. म्हणजे तू त्या ज्या मोठ्या मनाने सगळं ऍप्रिसिएशन देतोय त्याच्याबद्दल मनापासून आभार. पण मनाला ही भावना असली पाहिजे की हे आपलं काम आहे आणि ते करणं हा आपल्या आयुष्याचा एक महत्वाचा भाग आहे, हेतू आहे, ध्येय आहे.
अगदीच अगदीच. नाही, म्हणूनच अमोल अन्नदाते म्हटल्यानंतर मी जसं म्हटलं तसं डॉक्टर, लेखक, व्याख्याता, टीव्हीवरती वेगवेगळ्या विषयांवरती आपलं धोरण काय असावं याची हिरिरीने बाजू मांडणारा एक तज्ज्ञ म्हणून ओळखला जातो. पण हे सगळं जमतं कसं, हा माझा पहिला प्रश्न आहे. एक व्यक्ती म्हणून इतक्या सगळ्या आघाड्या उत्साहाने सांभाळणं हे जमतं कसं अमोल?
मला वाटतं की संतोष, एक आपली आवड आणि आपली एक उर्मी असते, किंवा जशी रुग्णाला आमच्या मी बघतो ICU मध्ये, मी इंटेन्सिव्हिस्ट आहे म्हणून सगळ्या सिरियस पेशंटशी, गंभीर पेशंटशी संबंध येतो, तर जीवन इच्छा ही आपल्या आयुष्याची खूप तीव्र असते. तसंच मला वाटतं की आपल्या ध्येयासाठी किंवा ज्या क्षेत्रात आपण काम करतोय त्याच्यासाठी काहीही करण्याची एक उर्मी, आणि ज्याला आपण इंग्लिशमध्ये पॅशन नावाचा शब्द आहे आणि त्याचा जर आपण डिक्शनरीत शब्दशः अर्थ शोधला तर ते आहे की स्वतःला त्या ध्येयासाठी त्रास करून.
Sample complete. Ready to continue?